बेकायदेशीर मदरसा प्रकरणी मुख्याधिकारी यांनी मुस्लिम सुन्नित अध्यक्ष यांच्यावर केला गुन्हा दाखल. उपरी येथील गट नंबर 844 अ 1 येथील बेकायदेशीर बांधकाम केलेल्या मदरसा यावर कारवाई करण्यासंदर्भात हिंदू एकता संघटनेचे व बजरंग दलचे कार्यकर्ते हे आमरण उपोषणाला बसले होते. या उपोषणाला न जुमानता बंदची नोटीस दरवाजावर लावली असताना व त्या ठिकाणी प्रतिबंधक क्षेत्र असताना विनापरवाना त्या क्षेत्रात गेल्यानं व त्या जागेचा वापर केल्यानं त्यांच्यावर आता फौजदारकी दाखल करण्यात आली आहे. नगर परिषदेचे कर्मचारी मिरासो शिंगे व प्रदीप देसाई यांनी पोलीस स्टेशनमध्ये थांबून गुन्हा दाखल केला. यावेळी गावातील वातावरण गढूळ होण्याच्या मार्गावर असताना काही वेगळं वळण लागण्याच्या आत रविवारी सुट्टी असली तरी नगर परिषद कर्मचारी गुन्हा दाखल करण्यास हजर होते. 153 कलम खाली अध्यक्ष यांच्यावर फक्त कारवाई करण्यात आली आहे. मुस्लिम सुन्नीत यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रशासन जो निर्णय घेईल तो मान्य असेल असं कबूल केलं असताना तेच पुन्हा त्या आदेशाला आव्हान देत कोर्टातून स्टे ऑर्डर आणतायत. ही दुटप्पी भूमिका घेतल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असं काही मुस्लिम समाजातीलच लोक चर्चा करत होते.